Audio Jungle. Audio Jungle.
आज उमरी तालुका महाविकास आघाडीच्या वतीने नागरी सत्काराचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. आज मी खरं तर उमरी तालुका व संपूर्ण उमरी तालुक्यावासियांचे हार्दिक असे आभार मानतो की त्यांनी आज या ठिकाणी माझा नागरी सत्कार घेतला. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर प्रथमच आज मी उमरी शहरामध्ये आलेलो आहे. आज आपण बघू शकता की या ठिकाणी बरीचशी कार्यकर्ती मंडळी या सत्काराला उपस्थित होती आणि एक चांगलं संदेश आहे जिल्ह्याला की आज मोठी मोठी मंडळी या ठिकाणी पक्षातून इकडून तिकडे जात आहेत, पण आज कार्यकर्ता मंडळी जिथं आहेत त्याच ठिकाणी ठाम मांडून आहे.
आज अनेक उमरीकरांनी तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित केले, विविध मागण्या सादर केल्या, तुमच्याकडे काय सांगाल?
नाही नाही आज बरेच या सत्काराच्या अनुषंगाने बरेचसे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. त्या ठिकाणी प्रामुख्याने गोरठ्याचा जे ओव्हरब्रिजचा प्रश्न आहे, आज शेतकऱ्यांच्या सुविधेबद्दल जी मार्केट कमिटीच्या निमित्ताने जे प्रश्न उपस्थित झाले आहेत, निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही मी असेल उमरी तालुक्यात आमचे शिरीष भाऊजी गोरठेकर.